yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. बुकिंग नाही, तेवीस डिसेंबर पासून विमानसेवा सुरू होणे मुश्किल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून सोलापूरचे होटगी रोड विमानतळ प्रवासी उड्डाणासाठी सज्ज झाले आहे. तेवीस डिसेंबरपासून सोलापुरातून गोवा आणि मुंबई अशी विमानसेवा सुरू करण्याची अधिकृत घोषणा फ्लाय नाईन्टी वन या कंपनीने केली होती. मात्र आठ दिवसांवर ही तारीख आली तरी देखील बुकिंग सुरू नाही. आम्ही लवकरच कळवू असा निरोप फ्लाय नाईन्टी वनचे अधिकारी देत आहेत. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील या विमानसेवेच्या घोषणा केल्या. याचा विधानसभा निवडणुकीत भाजपला फायदा देखील झाला. मात्र आता शासकीय पातळीवर आणि राजकीय पातळीवर विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात विशेष प्रयत्न मात्र दिसत नाहीत. त्यामुळे या वर्षाअखेरपर्यंत तरी सोलापूरची विमानसेवा सुरू होणे अवघड दिसत आहे. महायुतीच्या फडणवीस सरकारमधील मंत्र्यांच्या शपथविधीची तारीख फायनल झाली. उद्या राजभवनात दुपारी बारा वाजता शपथविधी सोहळा होणार. Solapur शहरात बोगस बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी महापालिकेच्या निवृत्त झालेल्या चार अधिकाऱ्यांच्या जामिनावर अठरा डिसेंबर रोजी होणार सुनावणी. उजनी जलपर्यटनासाठी शासनाकडून मंजूर झालेल्या एकशे नव्वद कोटी रकमेतून तीस कोटी रुपयांचे स्पोर्ट्स साहित्य खरेदी केले जाणार असल्याची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना आज सोलापुरात रेल्वेच्या विविध कामांची पाहणी करणार. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील काँग्रेसमध्ये लवकरच मोठे फेरबदल.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
Maharashtra त पुन्हा लाडके सरकार आणणारी लाडकी बहीण योजना आता दिल्लीत सुरू होणार. सध्या दरमहा एक हजार रुपये देणार, पुन्हा आपची सत्ता आल्यास एकवीसशे रुपये देणार असल्याचे अरविंद केजरीवाल यांचे आश्वासन. नितीन गडकरी म्हणाले, रेल्वे अपघातात भारतात दररोज चारशे सत्याहत्तर लोकांचा मृत्यू होतो. दोन हजार तेवीस मध्ये तब्बल एक लाख सत्तर हजार लोकांचा मृत्यू झाला. Solapur चे सुंदरीवादक भीमण्णा जाधव आणि मास्टर व्यंकटेश कुमार पितापुत्रांना मध्य प्रदेश सरकारकडून चौदा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान तानसेन संगीत समारोहासाठी निमंत्रण. ग्रामपंचायत निवडणुकीत झालेला खर्च विहित नमुन्यात वेळेत सादर न केल्यामुळे Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वीस ग्रामपंचायत सदस्यांना केले अपात्र. तामिळनाडूमध्ये झाला मुसळधार पाऊस, मदतीसाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या सहा तुकड्या तैनात, तसेच तिरुपतीमध्ये सावधानतेचा इशारा. इस्कॉन संस्था भगवद्गीता आणि सनातन धर्माची शिकवण देणारे विद्यापीठ लवकरच भरवणार, उत्तर प्रदेशचे मंत्री योगेंद्र उपाध्याय यांची माहिती. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन आठ दिवसांचा कालावधी लोटला तरीही मंत्र्यांच्या यादीचा घोळ संपेना, उद्या मंत्रिमंडळ होईल अशी शक्यता. संविधान स्वीकारल्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त संसदेमध्ये आजपासून चार दिवस होणार संविधानावर चर्चा. टॅक्स रिटर्न पोर्टलवर दर सेकंदाला नऊशे फायलींचा होत आहे निपटारा. आठ महिन्यात तीन लाख कोटी रुपयांचा करदात्यांना देण्यात आला परतावा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
येत्या तीन वर्षात देशातील विमानतळ विकासावर होणार तब्बल साठ हजार कोटी रुपयांचा खर्च. विश्वनाथन आनंदनंतर चेन्नईचा अठरा वर्षीय डी गुकेश ठरला बुद्धिबळाचा विश्वविजेता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज प्रयागराजमध्ये सहा हजार सहाशे सत्तर कोटींच्या प्रकल्पांचे करणार उद्घाटन. महिला प्रीमियर लीगचा तिसरा हंगाम एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार. यासाठी पंधरा डिसेंबरला बंगळुरूमध्ये होणार खेळाडूंचा लिलाव. गोवा काँग्रेसच्या बैठकीत माणिकराव ठाकरेंची कोंडी, कार्यकर्त्यांनी धरले धारेवर.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शरद पवार गट भाजपसोबत जाण्याच्या हालचाली, अदानींच्या घरी बैठक. शरद पवार आणि भाजपची बोलणी सुरू असल्याच्या बातम्या कोण पेरतंय हे माहिती नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून पहिली प्रतिक्रिया. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांची यादी जाहीर, यंदा भाऊबीजेलाही सुट्टी. शरद पवार हे भाजपसोबत जातील असं वाटत नाही, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. भारतीय रिझर्व्ह बँकेला रशियन भाषेत दुसऱ्यांदा मिळाली बॉम्बची धमकी, बँकेत स्फोटाचा देण्यात आला इशारा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी बीड जिल्हा बंद, सार्वजनिक वाहतुकीवर कोणताही परिणाम नाही.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.